कुरकुरे हे स्नॅक्स खाल्लेलं नाही असा व्यक्ती सापडणं अशक्यच, पण याच कुरकुरेंसाठी पती पत्नींमध्ये भांडणं होऊन हे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचल्याची एक आगळी वेगळी बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच ठाणे, कल्याण आणि भिवंडी या 3 लोकसभा मतदारसंघाचा आढावाही घेणार आहोत. तर IPL मध्ये राजस्थान विरुद्ध पंजाब संघांमधील सामन्याचं विश्लेषणही ऐकणार आहोत. मेलिंडा गेट्स या आता बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनमधून बाहेर पडणार आहेत, ही महत्वाची आंतरराष्ट्रीय बातमीही ऐकणार आहोत. तसंच अभिनेता जॅकी श्रॉफने आपल्या भिडू या कीवर्डसाठी थेट हायकोर्टात धाव घेतली, या बातमीचाही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 15 मे, वार बुधवार. पॉडकास्टमध्ये पहिलीच एक आगळी वेगळी बातमी आपण ऐकणार आहोत. कुरकुरे हा स्नॅक्सचा प्रकार तुम्ही कधी ना कधी खाल्लाच असेल. अनेक जणांसाठी हे चटपटीत कुरकुरे म्हणजे जीव की प्राणच. तुम्ही म्हणाल हे जरा अतिच होतंय, पण आम्ही खरंच सांगतोय, कारण याच कुरकुरेंसाठी एका विवाहित महिलेने चक्क आपल्या पतीला घटस्फोटाची नोटीस दिलीय. आहे की नाही धक्कादायक बातमी? तर त्याचं असं आहे की उत्तर प्रदेशातील आग्रा इथं राहणाऱ्या एका जोडप्याची ही कहाणी आहे. सन 2023 मध्ये या जोडप्याचं पारंपरिक पद्धतीने लग्न झालं. त्यांच्यामध्ये लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये सर्व काही ठीक चाललं होतं, पण पत्नीच्या अति कुरकुरे खाण्याच्या सवयीमुळे पती अस्वस्थ झाला होता. यावरून दोघांमध्ये अनेकदा भांडणं व्हायला लागली. पती दररोज जेव्हा ऑफिससाठी घरातून निघत असे तेव्हा पत्नी त्याला कुरकुरे घेऊन येण्याचा हट्ट करत असे. पण एक दिवशी पती कुरकुरे आणायला विसरला, त्यामुळे त्याची पत्नी नाराज झाली. यावरून दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. याचा राग आल्याने पत्नी आपल्या माहेरी निघून गेली. गेल्या 1.5 महिन्यापासून ती माहेरीच आहे. नुकतीच तिने पोलीस ठाणं गाठून पतीविरुद्ध तक्रारही दिली. त्यावर पोलिसांनी त्यांना कुटुंब समुपदेशन केंद्रात पाठवलं. दोघांचं काउन्सिलिंग झाल्यानंतर त्यांना आता पुढील तारखेला हजर राहण्यास सांगितलं आहे. तसंच आपापसात शांतता प्रस्थापित करण्याचा सल्लाही देण्यात आलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ठाणे, कल्याण, भिवंडी या 3 लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यांची. या ठिकाणी सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे, प्रचारात कोणत्या उमेदवाराने आघाडी घेतली आहे, लोकांचा कल कसा आहे, याबाबत आपल्याला माहिती देत आहेत दैनिक सकाळच्या ठाणे विभागाच्या मुख्य बातमीदार हेमलता वाडकर.
ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही दोन्ही शिवसेनेसाठी ही अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. आता शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे हे तिसऱ्यांदा खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहत आहेत. तर शिंदे गटाने माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही बघितलं असाल तर ही जागा मिळवण्यासाठी भाजप आणि शिंदे गटामध्ये सुरुवातीपासून रस्सीखेच सुरू होती, कारण भाजपचे इथे आमदार जास्त आहेत, त्यामुळे भाजपने या मतदारसंघावरती दावा केला होता. या सगळ्यामध्ये मतदार कुणाला साथ देतात हे बघायला लागेल, कारण जसं ही अस्तित्वाची लढाई आहे तशी ठाण्याची निवडणूक ही निष्ठेवरती लढवली जाते. ते विद्यमान खासदारांना प्रचारासाठी बराचसा वेळ मिळालेला आहे. त्यांनी याची तयारी गेल्या 2-3 महिन्यापासून नव्हे तर 6 महिन्यापासूनच केली होती. सर्व समाजाच्या लोकांच्या संघटनांचे मेळावे त्यांनी भरवले होते. तर नरेश म्हस्केंना मात्र उद्या फॉर्म भरायचा तर आदल्या दिवशी त्यांच्या नावाची घोषणा झाली, त्यामुळे त्यांना तसा प्रचारासाठी कमी वेळ मिळालेला आहे. म्हणून तुम्ही बघितलं असाल की 2 दिवसापूर्वी इथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना पाचारण करायला लागलं त्यांना. आता या सभेमध्ये सुद्धा त्यांनी परप्रांतीय आणि मुस्लिमांचा मुद्दा काढला, त्याच्यामुळे इकडच्या महायुतीची जे मतांचं गणित होतं ते कुठेतरी हलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 2 शिवसेनेमध्ये थेट लढत आहे. एक शिवसेना शिंदे गट तर दुसरा आहे शिवसेना उबाठा गट. शिवसेना शिंदे गटामध्ये विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आलेली आहे. तर मनसेमधून 2016 साली उबाठा गटामध्ये आलेल्या वैशाली दरेकर राणे यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिलेली आहे. तसं बघायला गेलं तर इथे श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी इथे भरपूर विकास निधी आणला. अर्थातच ते मुख्यमंत्री वडील असल्यामुळे किंवा नगरविकास मंत्री वडील असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा मिळाला, पण त्यांनी त्याचा योग्य वापर करून घेतला आणि ते बरेचसे विकास कामं आणली. दुसरीकडे वैशाली दरेकर ह्या दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. 2009 साली सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली होती मनसेच्या तिकिटावरती, लाखभर मतही घेतली होती. पण आता जर ओव्हरऑल चित्र बघितलं तर कार्यकर्त्यांची त्यांच्याकडे थोडीशी वणवा आहे, त्यामुळे इथे श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड वाटतंय आणि तिसऱ्यांदा बहुतेक श्रीकांत शिंदे खासदार म्हणून हॅट्रिक साधू शकतात. भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळालेली आहे. ते सुद्धा तिसऱ्यांदा खासदारकीची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे निवडणूक लढवत आहेत. पण एकीकडे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी ही लढत होती, तर त्याच्यामध्ये आता अपक्ष उमेदवार निलेश सांबरे जे जिजाऊ संघटनेचे आहेत ते सुद्धा निवडणूक लढवणार असल्या कारणाने इथे चुरस निर्माण झालेली आहे. खरं तर भिवंडीचा इतिहास बघितला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये अपक्षांची एक मोठी यादी असते. यावेळेला सुद्धा मोठ्या संख्येमध्ये अपक्ष निवडणूक लढवत आहेत, पण त्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अपक्ष हा बलाढ्य किंवा ताकदीचा उमेदवार यावेळेला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. कपिल पाटील यांच्या विरोधातली मतं निलेश सांबरे यांना मिळू शकतात, त्याच्यामुळे त्याचा फटका महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांना त्याचा फटका बसू शकतो. म्हणजे इथे लढत जी आहे ती महाविकास आघाडी महायुती विरुद्ध अपक्ष अशी ही लढत आहे.
IPLच्या आजच्या 65व्या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि पंजाब किंग्स या दोन संघात लढत होणार आहे. पण यामध्ये पंजाबच्या संघाचं आव्हान आधीच संपलंय, तर राजस्थानचा संघ आपलं प्लेऑफचं तिकीट पक्क करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. ऐकूयात या सामन्याचं सविस्तर विश्लेषण.
IPL 2024 स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्स आणि पंजाब किंग्स या दोन संघात सामना होणार आहे. हा सामना गुवाहाटीला होईल. दरम्यान पंजाब किंग्स संघाचं आव्हान या स्पर्धेतलं संपलंय, पण या संघाची कामगिरी यंदाच्या हंगामात अनिश्चित राहिली आहे. त्यामुळे राजस्थानला या संघापासून सावध राहावं लागेल हे नक्की. पंजाबचा अष्टपैलू लियाम लिव्हिंगस्टोन इंग्लंडला परतलाय, त्यामुळे तो आता या सामन्यासाठी उपलब्ध नसेल. पंजाबच्या फलंदाजीची जबाबदारी बेअरस्टो, प्रभसिमरन, रिली रुसो, शशांक सिंग, आशुतोष शर्मा यांच्यावर असणार आहे. त्याचबरोबर शिखर धवनच्या अनुपस्थितीत या संघाचं नेतृत्व करणाऱ्या सॅम करनवरही लक्ष असेल. पंजाबला या हंगामात गोलंदाजीत सातत्य नसल्याचा फटका बसलाय, तर या सामन्यातही गोलंदाजीची मदार राहुल चाहर, अर्शदीप सिंग, हर्षल पटेलवर असेल. राजस्थान रॉयल्सबद्दल सांगायचं झालं तर त्यांना प्लेऑफमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रबळ दावेदार समजलं जात आहे, पण तरी त्याचं तिकीट अद्याप त्यांना मिळालेलं नाहीये. त्यामुळे ते मिळवण्यासाठी राजस्थान उत्सुक असतील. त्यातच त्यांना गेल्या 3 सामन्यात पराभवाचा सामना करावा लागलाय. इतकंच नाही तर जॉस बटलरही मायदेशी परतल्याने त्यांना संघातही आता बदल करावा लागणार आहे. दणक्यात सुरुवात करूनही राजस्थानला नंतर काही पराभव स्वीकारावे लागले, त्यामुळे आता त्यांना काही प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतील. जयस्वाल, रियान पराग, हेटमायर यांच्या फलंदाजीत सातत्य दिसलेलं नाहीये, पण कर्णधार संजू सॅमसनचा फॉर्म त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. राजस्थानच्या गोलंदाजीची मदार युजवेंद्र चहल, आर अश्विन, ट्रेंट बोल्ट, संदीप शर्मा आणि आवेश खान यांच्यावर असेल.
आमच्या क्रीडा प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी हे विश्लेषण केलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे गाझामध्ये पुण्यातील एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याच्या झालेल्या मृत्यूची. गाझामध्ये सुरू असलेल्या संघर्षात आज एका निवृत्त भारतीय कर्नलचा मृत्यू झालाय. निवृत्त कर्नल वैभव अनिल काळे, वय वर्ष 46 असं त्यांचं नाव आहे. संयुक्त राष्ट्रांतर्फे गाझा पट्टीतील राफा शहरात काम करत असताना त्यांच्या वाहनावर हल्ला झाला आणि यात त्यांचा मृत्यू झाला. गाझामध्ये मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये संघर्ष सुरू झाल्यापासून संयुक्त राष्ट्रांसाठी काम करताना मृत्युमुखी पडलेले काळे हे पहिले विदेशी नागरिक आहेत. वैभव काळे हे मूळ पुण्याचे आहेत. ते 11 जम्मू काश्मीर रायफल्स मध्ये कार्यरत होते. सन 2022 मध्ये भारतीय लष्करातून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली होती. दोनच महिन्यांपूर्वी त्यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये सुरक्षा समन्वय अधिकारी म्हणून काम सुरू केलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मेलिंडा गेट्स यांच्या बाबतची. जगातील अब्जाधीश समाजसेविका आणि बिल गेट्स यांच्या पूर्वाश्रमीच्या पत्नी मेलिंडा गेट्स यांनी बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. संस्थेच्या सहअध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. सामाजिक क्षेत्रातील दुसऱ्या टप्प्याकडे जाण्याची आता वेळ आली आहे असं मेलिंडा म्हणाल्या.
करारानुसार महिला व कुटुंब कल्याणाच्या कामासाठी त्यांना 12.5 अब्ज डॉलर मिळणार आहेत. त्यांच्या कामाचा शेवटचा दिवस 7 जून असेल. मेलिंडा यांच्या निर्णयाचं मला दुःख वाटतंय. भविष्यात सामाजिक कामांमधून त्या आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवतील असा मला विश्वास वाटतो, असं बिल गेट्स यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे महागाईचा दर उच्चांकी स्तरावर पोहोचल्याची. अन्नधान्य आणि विशेषतः भाज्या महागल्याने एप्रिल महिन्यात घाऊक महागाईने 1.26% म्हणजेच 13 महिन्यांचा उच्चांकी स्तर गाठला. गेल्या 2 महिन्यांपासून घाऊक महागाई सातत्याने वाढत चालली आहे. हे प्रमाण फेब्रुवारी महिन्यात 0.20% होतं, तर मार्च महिन्यात ते 0.53% होतं. मागील वर्षीच्या एप्रिल महिन्यात हे प्रमाण 0.79% होतं. एप्रिल महिन्यात अन्नधान्य, वीज, कच्चे तेल आणि नैसर्गिक वायू, तयार अन्नपदार्थ व अन्य उत्पादनं यांचे भाव वाढल्यामुळे महागाई वाढल्याचं व्यापार आणि उद्योग मंत्रालयातर्फे सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूडचे प्रसिद्ध अभिनेते जॅकी श्रॉफ हे नेहमीच चर्चेत असतात. भिडू हा त्यांचा शब्द जणू एक ब्रँडच बनलाय. त्यामुळे जॅकी श्रॉफ म्हटलं की भिडू हा शब्द ओघाने येतोच. मात्र आता याच शब्दासाठी जग्गूदादाने थेट हायकोर्टात धाव घेतली. इतकंच नव्हे तर आपलं नाव, फोटो आणि आवाजाचा बेकायदा वापर रोखण्यासाठी तो परवानगीशिवाय वापरण्यास प्रतिबंध करावा असं त्यांनी याचिकेत म्हटलंय. याचिकेत त्यांनी काही कंपन्यांच्या नावांचा उल्लेख केला होता. त्या सर्व कंपन्यांना या प्रकरणी कोर्टाने समन्सही बजावलंय. या सर्व प्रकारामुळे जॅकीच्या पब्लिसिटी हक्कांचं उल्लंघन होत असल्याचा दावा याचिकेत करण्यात आलाय. यावर आता आज 15 मे रोजी सुनावणी होणार आहे. अनिल कपूर किंवा अमिताभ बच्चन यांच्यासारख्या सेलिब्रिटींचे पर्सनॅलिटी राईट्स देखील सुरक्षित असल्याचं त्यांच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान म्हटलंय. तसंच भिडू हा जॅकी श्रॉफ यांचा रजिस्टर्ड ट्रेडमार्क असून एका व्यक्तीने या नावाने रेस्तोरां सुरू केल्याचंही जॅकीच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च by अमित उजागरे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.